Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
आपण पाहत आहात Vishwa twenty four news. मी दिव्या कुलकर्णी. कृषी उत्पादन बाजार समिती इंदापूर शेतकऱ्यांच्या मालाला कवडीमोल भाव. तुळजापूर तालुका प्रतिनिधी श्री राजेंद्र बनसगोळे समेत राज ट्रेडिंग कंपनी कंचेश्वर अकलूजकर क्विंटलला यांच्या येथे ज्वारीला सतराशे उभा मिळते. एस के ट्रेडिंग कंपनी यांच्याकडे क्विंटलला दोन हजार सहाशे रुपये भाव मिळतो. क्विंटल मागे सहाशे रुपये कोणाचे, आडतवाल्यांचे का बाजार समितीवाल्यांचे? विठ्ठल दर्यापा बनसगोळे दोन हजार भाव. संजय बनसगोळे, अप्पाशा कलशेट्टी, नेताजी घोडपे, दिलीप गायकवाड शेतकऱ्यांच्या मालाला कवडीमोल भाव मिळत आहे इंदापूर येथे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.